थांब रे राजू.
हे सफरचंदाचं रोपटं आहे बरं का. हे जे रोपटं तुम्हाला दिसतंय समोर काय आहे, सफरचंदाचं झाड अशा पद्धतीचं असतंय. तुम्हाला कुठेही बाहेर बघायला मिळणार नाही. आपण मोठं रोप पण बघू त्याच्यातलं, पण सफरचंद हे बाकी
बघा, हे सफरचंद आहे बघा इकडं.
बाकी
हे इकडे तिकडे हात लावायचा नाही.
वगैरे लावायची झाली का नाही या इकडून थोडे या की असे इकडून या, या पुढं सरळ पुढं या.
इकडे या मुली, या या
हा चिक्कू
इकडे इकडे.
या इकडे या, मुली इकडे या. बघा तुमच्या इकडं डाळिंब असेल मला वाटते, डाळिंब रोप.
ए
आता इथं चिक्कूचं मी कलम बनवलंय. कलमाचा फायदा काय बघा, हे केवढं रोपटं आहे, याला चिक्कू लागलंय, एक वर्षाच्या आतलं आहे. म्हणजे कलमामुळे एवढ्या फास्ट. आता इथं काय केलंय बघा, कलम कसं बनवलंय. हे जे आहे ते खालचं रूट वेगळं आहे, जंगली झाड आहे खिरणी म्हणून, आणि त्याला वर चिक्कूची फांदी जोडली. ही फांदी जी आहे चिक्कूच्या झाडाची आहे, आणि त्यामुळं खालचं कुठल्याही पद्धतीचं जातीचं झाड असलं तरी वर येताना त्याला चिक्कू येतोय, आणि मोठ्या झाडाची फांदी असल्यामुळे फळ लवकर येते. आता या बऱ्याचशा रोपट्यांना चिक्कू लागलेले दिसते बघा. तुम्ही नेऊन लावलं तरी लगेच फळ चालूच होतंय. आता हे पिकायच्या मापाला आलेलं आहे. हे डाळिंब आहे बघा, डाळिंब तुम्हाला माहिती असेल.
जरा सर कलम कसं बांधतात त्याची जराशी माहिती द्या.
हा सांगतो की आंब्याच्या ह्याला सांगतो.
हा हा
हो का, हे मोसंबीची रोप आहेत. मोसंबी हे बघा, रोपट्यालाच लागलेलं आहे फळ बघा. मोसंबी.
हा, इकडनं बघा.
पुढे या, पुढे या, पुढे त्यांना पुढे येऊ द्या.
या या या.
सरळ काय थोडे पुढे जावा की तशी तिथून जावा, लांबून दिसतंय.
ए बाकीचे पुढे जाओ, तिकडे जाओ.
कलमी फळझाडं लावण्याचा फायदा आहे हा.
ए प्रेम तिकडे असं चल,
प्रेम पुढे.
तुम्ही पुढे या, पाठीमागचे पुढे येऊ द्या.
चला चला.
जी रोपटी आहे ती
हा इथं बघा निंबूचं झाड आहे. हे फक्त एका वर्षाचं
मोसंबी,
मोसंबी,
झाड आहे. एका वर्षाचं झाड तरी त्याला फळं आलेले आहेत बघा.
मोसंबी खाल्ले ना बघा, ते नागपूरमध्ये जास्त प्रमाणात आहे, बरोबर आहे तिकडं.
लिंबू वर्गीय बसत आहे.
पण ह्या ठिकाणी सरांच्या नर्सरीमध्ये बघा हे लाग फळ लागलेलं आहे त्याला.
हम्म नागपूरमध्ये येतोय जनरली, आपण लावत नाही. आपल्या ते शेतकरी काय करते, पारंपरिक शेती, ज्वारी बाजरी पेरणे, मका पेरणे, बस, बाकी वेगळा प्रयोग करत नाहीत. पण मोसंबी आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं येतंय. आता बऱ्याचशा बागा व्हायला लागलेत.
आपल्या इकडं हवा आपल्या इकडं हवामान नसतानाही सरांनी बघा किती छान पद्धतीने उपक्रम केलेला आहे.
हे फणस आहे, पलीकडे आवळा आहे.
चला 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 तिकडे चला.
हा मॅडम चल तिकडं जाऊ द्या.
अंजीर, अंजीर बघितलंय का?
हे फणसाचं आहे का सर?
हा, हे फणस
हे फणसाचे झाड आहेत बघा.
पण तुम्हाला बघायला मिळेल. फणस सुद्धा आलेले आहेत, लागलेले आहेत फळ आता. फणस आणि काजू, काजूची रोपटं नाही आहेत पण प्लॉटवर लावलेले आहेत. चला, हा
हे अंजीर सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतं.
उंबरासारखं फळ असतंय बघा, उंबर जसं असतं ना.
लावलंय का? हा, छोटच फळ येते त्याला. हा, लाल लाल होत ते लाल.
आहे मुसाटी आहे, मोहंती, चंदन,
हां, असं सारखा पुढे या.
हे शो मध्ये
हे कशाच तोच आहे का?
अबोली, अबोली,
हा, बोल आहे का?
अबोली हे शो मध्ये हे बघा, पेंट केल्यासारखे दिसते पानं याची शो पीस मध्ये.
हा हा,
हे सीताफळ कलम आहे. इकडं इकडं लक्ष द्या थोडस. आता इथं पेरूला पेरू लागलेले आहेत बघा रोपट्यांना.
हं. चल.
इकडे या, पुढे या, पुढे या, या पुढं अजून त्यांना येऊ दे. बघा या लाईनला दिसते हे सगळे औषधीमधले आहेत. जुन्या पूर्वीच्या काळी दवाखाने नव्हते, त्यावेळी पूर्वीचे लोक औषधासाठी ज्याचा वापर झाडपाल्याचा करायचे ते सगळे औषधी वनस्पती इथं आहेत. त्याच्यामध्ये बघा अनंतमूळ आहे, गुंज आहे, अक्कलकाडा आहे, नोनी आहे, कोरफड आहे, परत ते सुगंधी तुळस आहे, मेहंदी आहे, परत कुसुंब आहे, आडोळसा आहे. आता जनरली खोकल्यावर आडोळसा असतंय बघा, ते बाटलीच मिळते, त्याच्यावर लिहिलेलं असतंय आडोळसा सिरप. तर त्या आडोळसा झाडाचा पाला अर्क काढून त्या बाटलीत भरलेला असतो. म्हणजे आता सुद्धा मेडिसिन जे बनते ते ह्या झाडपाल्यापासूनच बनते. आता हे वाळा आहे बघा, उन्हाळ्याच्या दिवसात हे जर याची पानं जर तुम्ही माठामध्ये टाकला किंवा पाण्याच्या पिंपात टाकला तर पाणी एकदम थंड राहतं आणि एकदम चविष्ट बनतंय पाणी. त्याच्यातले जंतू नष्ट होतात, वाळा म्हणून आहे. त्याच्यानंतर आडोळसा आहे, मेहंदी आहे, कप सिरपसाठी आडोळसा वापरला जातोय. परत सुगंधी तुळस आहे. हे सगळ्या औषधी वनस्पती आहेत. पेरूला इथं पेरू आलेले दिसते बघा, केवढं रोपटं आहे, एक अर्ध्या फुटाचा आहे, पाच सहा इंचाचा, पण पेरू आलेत.
हा, छोटे पेरू.
कलमाचा फायदा ह्यो, जर तुम्ही बिया लावल्या तर तुम्हाला चार पाच वर्षे फळ मिळत नाहीये, पण कलमी रोपं लावली की दुसऱ्या वर्षी फळ मिळतं. ते पलीकडे काम चालू आहे, ते जांभळ आहे बघा, कलम बांधलेला आहे त्याला, खाली जॉईंट दिलेला आहे. जांभळा जर बी लावून तुम्ही उगवला तर पाच सहा वर्षे फळ येत नाहीये, पण माझ्या इथल्या जांभळीला दुसऱ्या वर्षी फळ येत.
थांबा थांबा.
कलम आहे बघा.
हम्म.
या इकडून या,
किती छान आहे.
तिकडनं चला, इकडे तुम्ही बघितलेले आहेत हे.
बळूक बळूक आहे.
या इकडून या.
हम्म.
इकडे चला रे, बघूया की आंबे बिंबे बघितले आहेत का नाही तुम्ही?
समर्थ माग.
सुद्धा कलमीमध्ये आहे बरं का, कलम बांधलेला आहे म्हणजे त्याला कलमाचा फायदा काय, फळ लवकर आणि भरपूर प्रमाणात. आता इथं मी मसाले जे ठेवलेत बघा, हे जे आहे ते मसाले आपण मसाल्यात वापरतो पानं, तमालपत्री वगैरे, दालचिनी, त्याची रोपटे हे.
हा हा हा
त्याच्यानंतर स्वीट लेमन म्हणून एक रोपटं आणले मी, गोड लिंबू, ते सालीसह खाल्ला तरी एकदम गोड लागतो मोसंबी सारखा.
गोड लाग
त्याच्यानंतर जांभळीमध्ये एक वेगळा प्रकार आलाय व्हाईट जामून म्हणून, म्हणजे पांढरं जांभळ. आपल्याकडे जनरली ब्लॅक जामून असतंय, पण हे पांढरं जांभूळ हो याला फ्लावरिंग आहे आता.
ब्लॅक जांभळ असते. हा हा
ह्याची जांभळं सुद्धा खायला मिळणार आम्हाला आता, म्हणजे पिशवी जरी असलं, रोपटं जरी असलं तरी फळ मिळणार खायला. त्याच्यानंतर लिंबूमध्ये बघा स्वीट लेमन म्हणून आहे, त्याला सुद्धा आता फ्लावरिंग आहे. बघा केवढा आहे रोपटं, फुलं लागलेली आहेत, म्हणजे कलमाचा हा फायदा.
हम्म.
त्याच्यानंतर इकडं आहे बघा तुळस पण आहे, औषधीमध्ये येतंय कोरफड, तुळस, हे सगळ्या प्रकारची रोपं मी ठेवलेले आहेत. मसाल्याचे आहेत, जंगली आहेत, परत फुलांचे शोजे सगळे ठेवलेले आहेत आणि औषधी सुद्धा. त्याच्यानंतर लिची म्हणून एक रोपटं असतंय, पंजाब साईडला मिळतंय लिची. ते फळ पण बघितलं नसेल तुम्ही मला वाटतंय, लाल बुंद फळ असतंय मोठं. जनरली फौजी लोक ती फळं येताना घेऊन येतात लिची, ते सुद्धा रोपटं मी तिथं उपलब्ध केलेलं आहे. ठीक आहे.
छान आहे.
हे बघा आता झाड केवढं दिसतंय, याला आंबे किती, देशी आंब्याला एवढे आंबे लागत नाहीयेत, बरोबर का. हे कलमी असल्यामुळं त्याला आणि याची व्हरायटी आपण जे पाहिजे ते बनवू शकतोय.
हा
आता हे वेगळा आहे जरा लंबो, त्या झाडाची फळं बघा गोल दिसते, ती वेगळी प्रकार, तो वेगळा प्रकार आहे.
गोल दिसणार.
तो दूध, हा केशर आहे, तो दूध पेढा म्हणून आहे, अगदी पेढ्यासारखी चव देते, पण साईजला जास्त मोठा होत नाही.
हा कोणता आहे? केसर. हा हा हा
हा विक्रीसाठी साईजला वगैरे चांगला, म्हणजे हा
हा आणि सगळ्यात जास्त केसर हा जास्त खपला जातो आणि त्याचं उत्पादन सुद्धा, पैसे सुद्धा त्याचे जास्त येतात, दर सुद्धा जास्त असतो केसरला.
दर जास्त. म्हणजे जनरली कसं, ज्याचं उत्पादन, जो माल मार्केटपर्यंत जास्त दिवस टिकतो, ज्याची साईज चांगली होते, ज्याला ज्याचा आकार आणि कलर चांगला येतोय, त्या झाडाचं उत्पादन घेतलं जातं आणि ते डेव्हलप करायसाठी म्हणून कलम हा प्रकार आला होता.
हा
आता मी काय करतोय बघा, दरवर्षी ह्याची कलमं बनवायला, ह्याची कोय लावली तर याच्यासारखा आंबा त्या झाडाला येत नाहीये. तुम्ही केशर म्हणून माझ्याकडून समजा या झाडाची फळं नेली आणि लावली तर त्याला येणारी फळं ह्या झाडासारखी येत नाहीत, म्हणून कलम हा प्रकार आला. कलम हा प्रकार म्हणजे काय, ह्याच जातीची अशीच फळं येण्यासाठी ह्याची फांदी न्यायची आणि देशी आंब्याच्या कोयला जोडायची.
आता मी जून मध्ये साधारण मे मध्ये कोया मागवतोय, त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे बघा. आता माती टाकलेली आहे, खत टाकलेलं आहे, हे जेसीबीने मिक्स करून घ्यायचं, पिशव्या भरून ठेवायच्या आणि आंबा बाजारात आला की ज्यूस फॅक्टरीतनं कोया आणायच्या, त्या प्रत्येक पिशवीत लावून घ्यायच्या. ती कोया उगवून एवढ्या उंच आल्या एक फुटाच्या की ते कट करायचं आणि त्याला ह्या झाडाची फांदी नेऊन जोडायची. आता इथं कट केलेली दिसतंय बघा, ही फांदी मी कलमासाठी घेतलेली आहे.
हा हा.
इथून पुढची फक्त टोक कट करायची आणि त्या झाडाला नेऊन जोडा. आज तुम्हाला आंब्याची कलमं दिसतील इकडं बाहेर पण आहेत.
आणि त्याची प- फांदी कोणती घेता, म्हणजे कवळी घेता का?
कवळी नाही, निबर झालेली, म्हणजे अं, डोळं फुगलेलं असतं त्याच्या. आता ही आहे ती जनरली कवळी फांदी झाली, आता अजून तयार नाही आहे त्याच्यावर फांद्या, साधारण मे जूनला तयार.
हा हा हा.